मी एक ठरवलेलं की मी दिवसाला फक्त 3च सीन करणार.
आणि मग मला कळलं की मी भरत जाधव यांचं तरुणपणाचं काम करणार आहे.
सिनेमा हा आवडता विषय असल्यामुळे तिथे शूट करताना खूप मजा आली.
तू जसं अवधूत म्हणाला की तिकडे तू कॅमेरा घेऊन गेलास आणि तू कुठेही ठेवलास तरी तुला सुंदरच दिसणार आहे. म्हणजे खूप सुंदर शब्द दादांनी वापरला की दागिना.
हा माझ्यावर का आधी तुला मारू काय?
हा, ते झालं असतं तर मी म्हटलं असतं, म्हटलं का आपण कायम कंप्लेंट करत राहायचं की आमच्याकडे बजेट कमी आहे, हे कमी आहे, ते कमी आहे. आपण पण करू शकतो.
आता आम्ही लिहिताना लिरिसिस्ट किंवा गीतकार असं जरी संबोधलं असलं तरी ह्या चित्रपटाच्या बाबतीत तरी तो कवी आहे.
तर म्हणजे ते इतकं कॉन्ट्रास्ट आहे की समोर तुला बर्फाचा अख्खा मोठा डोंगर आहे समोर आणि त्या व्हॅलीमध्ये सगळी पर्पल कलरची फुलं उमलली.
पण तो जेवढा चांगला दिग्दर्शक किंवा ॲक्टर आहे त्याच्याहून मला भावलेला सगळ्यात जास्त तो नर्तक आहे.
मी जेव्हा तिकडे गेलो ना रेकी करायला, तेव्हा माझ्या लाईन प्रोड्युसरनी मला स्ट्रिक्टली सांगितलेलं की
प्रयत्न थांबती जिथे, सरे जिथे उपाय, दिशाहीनास त्या क्षणी.
सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. मी सागर आपलं अगदी सहर्ष स्वागत करतो. येत्या 16 मे पासून बंजारा हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि आता माझ्यासोबत अमेझिंग स्टारकास्ट, त्याचबरोबर आपला सगळ्यांचा लाडका गायक दादा, अर्थातच अवधूत दादा आहे. एक तर सगळ्यांचं म्हणजे मला असं वाटतं ट्रॅव्हल हा आवडीचा विषय आहे आणि I should congratulate you, कारण का ही एक अशी फिल्म आहे मराठीमध्ये काहीतरी वेगळा पायंडा पाडायला चाललेली आहे. ह्यापूर्वी अशा इतक्या मोठ्या ग्रँजरवरती ट्रॅव्हल फिल्म बनलेली नव्हती. सो काय सांगशील, एक तर मनात काय आता फिलिंग आहे?
खूप एक्सायटेड आहे मी. आणि जसं तू म्हणालास की आधी कधी झाले नाही आहे अशी फिल्म, आणि हेच कारण होतं की मला ही फिल्म करायची होती, हा जॉनर करायचा होता. सो I think आम्ही सगळ्यांनीच आता फायनल फिल्म बघितल्यानंतर एक सॅटिस्फॅक्शन आहे की हा, मी जे विचार करत होतो ते फायनली आता पडद्यावर आलेलं आहे. सो आम्ही I think सगळेच एक्सायटेड आहोत.
पण असं म्हणजे काय घडलेलं होतं आणि तुला वाटलं की हा विषय आपण निवडावा? एक तर पहिलीच फिल्म, त्यासोबत बरेचसे चॅलेंजेस, Sikkim सारखं एक निर्जन ठिकाण जिकडे तुम्ही शूट करणार होतात आणि म्हणजे कधीही वेदर क्लायमेटवरती तुमचं सगळं शूट डिपेंड असणार होतं. तर ते सगळे थॉट आणि within a fraction of seconds you made up.
मी जेव्हा तिकडे गेलो ना रेकी करायला, तेव्हा माझ्या लाईन प्रोड्युसरनी मला स्ट्रिक्टली सांगितलेलं की हा जो चार्ट आहे हा फॉलो करा, आणि हे काही 2-3 नंबर्स दिले त्यांनी, जे वेदर फॉरकास्टवाले होते, अजून काही त्यांचे गव्हर्नमेंटचे पण काही लोक होते. सो ते आम्हाला डेली रिपोर्ट द्यायचे की उद्या बाबा पाऊस पडणार आहे की नाही पडणार आहे वगैरे वगैरे. कारण मला त्या हिशोबाने सगळं स्केड्यूल प्लॅन करावं लागत होतं. आणि मी एक ठरवलेलं की मी दिवसाला फक्त 3च सीन करणार. हां, म्हणजे 2 किंवा 3, not more than 3. कारण मग ते ना ऑथेंटिसिटी मरते, मग ते फक्त एक पॉईंट नंतर त्याचं छापणं होऊन जातं, ते सिनेमा शूट करणं होत नाही.
ॲज you said की प्रॉब्लेम्स येत गेले, ते काही आपल्याला माहिती नसतं की प्रॉब्लेम येणार आहेत, पण आमचं सगळ्यांचं एक स्पिरिट होतं की नाही, जेवढे प्रॉब्लेम येतील येऊ देत, आपण त्याला फाईट करायचं आणि आपण पुढे जायचं.
अवधूत दादा, काय सांगशील? ट्रॅव्हल हा नेहमीच तुझ्याही आवडीचा विषय राहिलेला आहे आणि जेव्हा केव्हा फ्री टाइम असतो तू त्यावेळेला बाईक घेऊन तू निघतोस आणि आता या निमित्ताने सगळंच पार्श्वसंगीत तुझं आहे आणि प्लस गाणी आता आम्ही ऐकतोय ती सुद्धा खूप अप्रतिम खरं तर झालेली आहेत. Your take.
नाही, मला पार्श्वसंगीत मी आणि अनुराग गोडबोले आम्ही दोघांनी मिळून केलं आहे. त्यांनी अप्रतिम काम केलं आहे. माझ्या सगळ्या गाण्याचं ध्वनी संयोजन आपण ज्याला म्हणतो, अरेंजमेंट आणि म्युझिक प्रोडक्शन हे अनुरागनी केलं आहे. त्याचा फार मोठा वाटा आहे <clears throat> या गाण्यांमध्ये, संगीतामध्ये. आणि आम्हाला दोघांनाही किंवा मला विशेषतः ही फिल्म करताना मजा यासाठी आली की ज्या प्रकारे तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे मी ट्रॅव्हलर आहे. हिमालयामधली ट्रॅव्हल फिल्म आहे. हिमालय एक भारताचा एक दागिना, माझ्या प्रचंड आवडीचा. मी दरवर्षी हिमालयात जातो. तर त्यामुळे ही गाणी करताना एक वेगळ्या भावना होत्या, एक वेगळं सॅटिस्फॅक्शन होतं.
नक्कीच. सक्षम, काय सांगशील? फ्लॅशबॅक मधला एक रोल तू साकारतोयस आणि त्या पद्धतीने म्हणजे स्वतःला प्रिपेअर करणं आणि त्या पद्धतीचं नरेशन ऐकल्यानंतर आपल्या पद्धतीने त्या गोष्टी साकारणं.
हो. हो. हो, नाही, मला असं वाटतं की फिल्म बनवणं हे एक कम्प्लीट टीमवर्कच असतं आणि त्याच्यामध्ये म्हणजे एकटा कोणी असं माणूस काहीतरी करतोय असं कधीच घडत नाही. त्यामुळे ह्या फिल्मच्या बाबतीत पण तसंच झालं. म्हणजे मला आमच्या कास्टिंग डिरेक्टरचा शंतनूचा फोन आला त्याच्या टीमकडनं की असं असा एक फिल्म आहे जी Sikkim मध्ये शूट होणार आहे आणि स्नेह पोंक्षे डिरेक्ट करणार आहे, तर एकदा स्नेहला भेटायला ऑफिसवरती ये, आपण एक लुक टेस्ट करू आणि बघू काय आहे. तर मी गेलो तिकडे, मग मला गोष्ट कळली काय होणार आहे, कसं होणार आहे, सगळ्या गोष्टी कळल्या आणि मग मला कळलं की मी भरत जाधव यांचं तरुणपणाचं काम करणार आहे. तर ते ऐकल्यानंतर ऑब्व्हियसली आपल्याला सगळ्यांनाच, म्हणजे कोणालाही आनंदच होईल की एक एवढी मोठी फिल्म होती, जसं तू म्हणलास ग्रँजर दिसतंय तुला, हे खूप कमी, आत्ता तू पहिलाच जो स्वतःहून म्हणलायस की एक ग्रँजर दिसतंय आणि सगळ्या गोष्टी, त्यामुळे तो पण एक आनंद झाला की लोकांना ते जाणवतंय की आम्ही काहीतरी वेगळं आणि काहीतरी मोठं दाखवण्याचा प्रयत्न करतोय पडद्यावरती. तर त्या एवढ्या एका मोठ्या सिनेमाचा भाग होण्याची संधी मिळणं हे कोणालाही ऑब्व्हियसली आनंद होण्यासारखीच गोष्ट आहे ती. तर मी गेलो, मग सगळ्या गोष्टी झाल्या तिकडे, आमचं सगळं डिस्कशन झालं आणि कॅरेक्टरच्या बाबतीत पण आम्ही खूप डिस्कशन, आमचे आम्ही सीन्स वाचायचो, स्क्रिप्ट रिडिंगचे आमचे खूप सेशन्स होत होते. त्याच्यामध्ये स्नेहकडनं पण बऱ्याच गोष्टी समजत होत्या. तो अजून अजून डिटेल्स सांगत होता की कसं असणार आहे, तिथे काय काय करणार आहोत आपण आणि तिथे पोझिशनिंग कसं असणार आहे. म्हणजे तो इतका क्लिअर होता की आम्ही मुंबईतच काही सीन्स त्यांनी डिझाईन केले होते की जसेच्या तसे जाऊन तिकडे आम्ही शूट केले फक्त. सो मला असं वाटतं ही खूप त्याच्यातली चांगली क्वालिटी आहे असं वाटतं. आणि अर्थात त्यांच्या तिघांचे मोठ्यांचे कसे सीन्स होणार आहेत, तेव्हा त्यांच्यामधले गिव्ह अँड टेक कसं असणार आहे, काय असणार आहे, त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे, म्हणजे आपण त्यांचे छोटे व्हर्जन्स नीट वाटू शकू.
बरोबर. हां.
तर मला असं वाटतं की ते पण आम्ही करताना खूप छान वाटत होतं. आणि ऑब्व्हियसली Sikkim ला गेल्यानंतर खूप मस्तच होतं. म्हणजे तिकडे आम्ही प्रत्येक ठिकाणी, म्हणजे तू जसं अवधूत म्हणाला की तिकडे तू कॅमेरा घेऊन गेलास आणि तू कुठेही ठेवलास तरी तुला सुंदरच दिसणार आहे. म्हणजे खूप सुंदर शब्द दादांनी वापरला की दागिना. म्हणजे लिटरली आम्ही तिकडे नुसते बघत, म्हणजे लोकेशनवर गेल्यावरती जोपर्यंत आम्हाला बोलवायचं नाहीत ना की चला तुमचा शॉट रेडी आहे, तोपर्यंत आम्ही असेच बघतच बसायचो की अरे ते बघ, तिकडे कसं काय ते चांगलं आहे, ते म्हणजे एक आम्ही एका लोकेशनवर शूट करत होतो, एक व्हॅली होती, त्याला व्हॅली ऑफ फ्लावर्स म्हणतात तिकडे. तर म्हणजे ते इतकं कॉन्ट्रास्ट आहे की समोर तुला बर्फाचा अख्खा मोठा डोंगर आहे समोर आणि त्या व्हॅलीमध्ये सगळी पर्पल कलरची फुलं उमलली. म्हणजे ही जे एक सुंदरता आहे ना त्याच्यातली, ते इतकं म्हणजे तू स्वतःच्या डोळ्यालाच ते इतकं सुंदर दिसतं आणि ते कॅप्चर पण तसंच केलेलं आहे. त्यामुळे ओव्हरऑल एक्सपिरियन्स म्हणजे लोकेशनचा सगळाच इतकं सुंदर एक्सपिरियन्स होता या सिनेमाच्या बाबतीत.
आदित्य, काय सांगशील?
कशाबद्दल?
ओव्हरऑल आता तुझी भूमिका साकारतोयस.
ओव्हरऑल एक्सपिरियन्स काय म्हणजे खूप मजा आणि खूप सुंदर होता एक्सपिरियन्स खरं तर. कारण की Sikkim म्हणजे माउंटेन्स आणि माउंटेन्स मला खूप आवडतात. आणि <coughs> खरं तर खूप एक्स्ट्रीम क्लायमेट होतं रे, खूप एक्स्ट्रीम क्लायमेट होतं, स्नोफॉल झालेला आणि खूप चॅलेंजेस आलेले मध्ये. पण सिनेमा हा आवडता विषय असल्यामुळे तिथे शूट करताना खूप मजा आली. कारण सुनील सरांचं मी यंगर व्हर्जन प्ले करतो आणि ती खूप मोठी जबाबदारी.
खरंय.
मी कधी भेटलेलो नव्हतो सरांना, तर मग जेव्हा मी स्नेहाला सांगितलं तर he said की डोंट वरी. तर आम्ही खूप वर्कशॉप्स घेतले, रिडिंग्स, खूप कॅरेक्टरबद्दल डिस्कशन झाले आणि मग त्यानंतर तर मग मजा आली काम करण्यात.
नक्कीच. हे पण असं कधी झालं की म्हणजे भरत सर आणि सुनील सर यांनी जेव्हा दोघांकडे पाहिलं, अच्छा तू साकारतोयस माझं यंगर व्हर्जन, अर्थात तुझं आधीच शरद सरांसोबत आधी फिक्स होतं की तू त्यांचा आणि चेहरा खूप मिळता जुळताय, बट वेअरएज तिकडे ते जुळवून दोघांचे चेहरे आणण्यासाठी खूप तुम्हाला मेकअप आणि या सगळ्यावरतीच भर द्यायला लागला असेल, तर तेव्हा दोघांना ज्या वेळेला कळलेलं होतं की हे आपले यंगर आहेत, सो त्यांची रिॲक्शन काय होती?
काही नाही, त्यांची रिॲक्शन म्हणजे I think आम्ही जेव्हा शूट करत होतो तेव्हाच त्यांनी ते भेटले. म्हणजे त्यांचं शूट आणि यांचा ब्रेक होता आणि मी त्यांना ओळख करून दाखवली की अरे म्हणजे सक्षम तर माहिती आहे, सक्षम करतोय. आदित्यची ओळख केली तर इव्हन सुनील काका पण शॉक झालं की अरे आता सेम दिसतोय माझ्यासारखा.
हा तसंच झालं नाही तर बघून हा माझ्यावर का आधी तुला मारू काय
<laughs> की हा ते झालं असतं तर मी म्हटलं असतं सत्यानाश.
हा माझ्यासारखं
असं नाही ना?
नाही, पण लकीली तोही त्यालाही कास्टिंग खूप आवडलं. सो या
नाही, सुनीलचं असं झालं असेल की माझ्या लहानपणीचा रोल करायची गरज नाही,
मीच आहे.
मीच आहे.
मी आहे ना, मी अजून तरुणच आहे आणि तो खरंच दिसतो ना, त्यामुळे त्याचे
हो,
बट
केस काळे केले की लहानपणीचा असं.
लहानपणी ॲब्सोल्युटली.
हो.
बट स्नेह, आता म्हणजे जे काही तू काही पायंडा पाडतोयस ते मराठीमध्ये खूप चॅलेंजिंग आहे आणि इथून पुढे तुझ्यामुळे बरेच जण इन्स्पायर होणार आहेत, कारण का आता अशी एक जनरेशन आहे तुझी की जे आता काही ना काहीतरी करू पाहतायत लोक आणि त्याच्यामध्ये त्यांना पुढे जायचंय. तू या सगळ्याकडे कसं पाहतोयस? एक तर पुरुष नाटकासाठी सुद्धा तुझं बरंच, तुझं बॅक स्टेजमध्ये तुझं बरंच योगदान आहे आणि प्लस या फिल्मच्या निमित्ताने काय सांगशील?
काही नाही, मला ना खरंच जेव्हा मी ऑनेस्टली सांगतोय, मी जेव्हा मी करायची ठरवली ना फिल्म, मला जेन्युइनली काहीतरी वेगळं करायचं होतं. म्हणजे मी फक्त इंटरव्ह्यूमध्ये सांगण्यासाठी म्हणून नाही सांगत आहे, कारण ती किकच मिळत नाही तुम्ही सेम सेम करत राहिलात तर. आणि मला मध्यंतरी एका इंटरव्ह्यूमध्ये दादा मला विचारलं की तुमचा सिनेमा रोड ट्रिप आहे वगैरे, आणि आता कोविड नंतर OTT इतकं हे झालंय की तुमची फिल्म आता सगळ्यांबरोबर कम्पॅरिझन होणार, हिंदी, हॉलिवूड, ह्या त्या. तर त्याच्याकडे तो एक असा प्रश्न आलेला. तर मी म्हटलं बिंदास कम्पेअर करा. म्हटलं का आपण कायम कंप्लेंट करत राहायचं की आमच्याकडे बजेट कमी आहे, हे कमी आहे, ते कमी आहे. आपण पण करू शकतो.
खरंय.
जर ते 15 कोटीमध्ये कंतारा करू शकतात, जर ते मंजुमल बॉईज करू शकतात, तर आपण का नाही करू शकत? डेफिनेटली करू शकतो आपण. सो तोच एक प्रयत्न आहे.
बरोबर.
So let's see.
आणि सगळ्यात महत्वाचं होतं या चित्रपटाच्या निमित्ताने ते म्हणजे रिहर्सल्स किंवा आधीच सगळ्या गोष्टींची पूर्वतयारी. तिथे जाऊन काही गोष्टी होणार नव्हत्या. सो बाईक रायडिंगच्या दृष्टीने असेल किंवा बाकी काही सीन्स वन टेक ओके होण्यासाठी जास्तीत जास्त इथूनच कसे तू प्रयत्न करून घेतलेले होतेस. इथे पुन्हा क्रूचा एक प्रश्न असेल, ज्या क्रूमध्ये आत्ता आपण इकडे काम करतो, माउंटन्समध्ये तेवढ्या पद्धतीने नसेल झालं असं मी गृहीत धरतोय, काय सांगशील?
मी जेव्हा प्री प्रोडक्शन केलं ना, तेव्हा मी ठरवलेलं की मला एवढे दिवस प्री प्रोडक्शनसाठी जातील. म्हणजे जवळजवळ मी 2.5 महिने प्री प्रोडक्शन केलं. सो अख्ख्या टीमला माहिती होतं की आपण काय करायला चाललोय. आणि मी सगळ्यांसमोर, म्हणजे नुसते HODs नाही, बट माझी प्रोडक्शन टीम असेल, अगदी स्पॉट दादापर्यंत सगळ्यांना फिल्म माहिती आहे काय करतोय आपण ती. सगळ्यांना मी प्रिपेअर केलेलं की हे असं असं आहे, असे ॲडव्हर्स कंडिशन्स असणार आहेत आणि तुम्ही जर तयार असाल तरच या, नाहीतर तुम्ही नका येऊ ऑनेस्टली. त्यामुळे सगळे एकदम असे जिद्दीला पेटलेले होते. आणि आम्ही जेव्हा तिकडे गेलो तेव्हा ॲज फार ॲज ॲक्टिंग आणि परफॉर्मन्सेस तर आम्ही तिघांनी वर्कशॉप्स केलेले आहेत ऑफिसमध्ये मुंबईमध्ये. सो
मार्गदर्शनाखाली.
नाही, असं मार्गदर्शनाखाली असं काही नाही. मला जे पाहिजे होतं त्या त्या सीनमध्ये ते मी त्यांना सांगत जायचो आणि मग तेच दाखवायचे की मग सक्षम मला फॉर एक्झाम्पल म्हणेल की स्नेह मी असं करू का, मी म्हटलं की करून एकदा बघू करून काय वाटतंय, तर मी सांगायचो हे आवडतंय नाही आवडतंय. तसं ते आम्ही लॉक करत गेलो की हा सीन मला या झोनमध्ये हवाय, you know.
बरोबर. पण स्नेह
हा, सो त्याचा आम्हाला उपयोग झाला तिकडे.
मला अगदीच एक प्रश्न या निमित्ताने मला विचारायचा आहे, म्हणजे डिरेक्शन तुझं आहे इकडे, पण ज्या वेळेला तू तिथे परफॉर्म करत होतास, तुझे टेक ओके करणारं तिथे कोण होतं दुसरं, जे तुला म्हणायचं this is completely what you wanted from your perspective?
मीच होतो.
<laughs>
<laughs> नाही, कारण मला ते ना, मी लकीली मी रायटर असल्यामुळे मला माहिती होतं काय मला हवंय आणि मला सगळ्यात खूप मोठी मदत झाली बाबांची ऑफकोर्स, कारण ते बसायचे मॉनिटरवर आणि ते मला खूप चांगले चांगले सजेशन्स द्यायचे की स्नेह हा सीन मजा नाही आली, जरा अजून एकदा करूया आपण, अजून एक टेक करूया. सो I think ते बसलेले आणि मी माझा मला पण एक माहिती होतं मला कसं हवंय, तर मी समजा या टेकमध्ये माती खाल्ली असेल तर मी परत एकदा करायचो. सो या
येस. खरं तर मंडळी, ट्रॅव्हल फिल्म म्हटल्यावरती त्याला म्युझिकही तितकंच जोरकस पाहिजे, जान आणणारं पाहिजे, तितकंच हरहुन्नरी पाहिजे. आणि अर्थातच त्यावेळेला एकच चेहरा, एकच नाव आपल्या डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे अवधूत दादाचं. आणि अवधूत दादा, नेहमीच तू उत्सुक असतोस अशा फिल्मसाठी किंवा अशा जॉनर्सच्या गाण्यासाठी. काय खास म्हणजे मेहनत घेतलेली होती या गाण्यांसाठी? कथा समजून घेणं इथपासून सगळ्या गोष्टी असतील आणि तो सगळ्या बारकाईनी सगळ्या.
नाही, तुमच्या प्रश्नामध्येच उत्तर आहे की मेहनत घेतली होती आणि ही कथा परत ट्रॅव्हल फिल्म म्हणल्यानंतर एक साऊंड जो असतो, रॉक साऊंड, गिटार्स, ह्याची अपेक्षा त्याला होती. स्नेहनी रेफरन्सेस दिले होते, <clears throat> ते रेफरन्सेस माझ्या मनातल्या साऊंडशी खूप मॅच करत होते. कथा सुंदर होती. कथेमध्ये आता आपण जास्त फोडणार नाही आहोत कथा काय आहे ते, पण त्यामधला एक जी पॉझिटिव्हिटी आहे, एक सकारात्मकता आहे, ती संगीतामधनं द्यायची संधी होती. तर या सगळ्यांनी मी खूप एक्सायटेड होतो. त्यामुळे प्रत्येक गाणं करताना, आणि गुरुचे शब्द होते, गुरु अप्रतिम, गुरुचे कुठलेही शब्द परत लिहून घ्यावे लागत नाहीत. त्यांनी ज्यावेळेला त्यांनी पाठवलं आणि ते यायचंच थ्रू स्नेह, म्हणजे आम्ही स्नेहला आमचा पॅटर्नच ठरला होता की गुरु पहिले स्नेहला शब्द पाठवेल, स्नेहला ते आवडले तर तो मला पाठवेल आणि मग मी त्याला चाल लावीन. पण मला नाही वाटत की त्याला परत कुठलेही शब्द परत पाठवावे लागले, कारण गुरुंनी पाठवतानाच प्रत्येक जो ड्राफ्ट पाठवला अप्रतिम काव्याचा ड्राफ्ट पाठवला. त्यामुळे आता आम्ही लिहिताना लिरिसिस्ट किंवा गीतकार असं जरी संबोधलं असलं तरी ह्या चित्रपटाच्या बाबतीत तरी तो कवी आहे.
वाव.
त्यांनी गीतं नाही पाठवली, त्यांनी कविता पाठवल्या आणि त्या कवितांना आम्ही चाली लावल्या सगळ्या, आणि त्यामुळे ती खूप शब्दप्रधान संगीत झालंय या चित्रपटाचं आणि शब्दप्रधान होऊ देण्यासाठी दिग्दर्शकाची सगळं कौतुक आहे की त्यांनी तसं होऊ दिलं, कारण मुळात त्याच्या संहितेशी शब्दांची सांगड चांगली जमल्यामुळे पहिले शब्द, ही संहिता, हे शब्द हे नक्की झालं, मग त्याच्या आकाराने सहजपणे येत गेलं ते संगीत, जाता जाता संगीत झालं, विशेष काही करायला लागले नाही.
नक्कीच. बरं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चित्रपट ज्या वेळेला लोकांच्या मनावरती ठाव घेतो किंवा तो मनावरती तो त्यांना आवडतो, त्याचं एक कारण म्हणजे प्रेक्षकांची त्यावेळेला एक कारण म्हणजे कलाकारांची म्हणजे ऑनस्क्रीन दिसणारी त्यांची जुगलबंदी असेल, वेगवेगळे त्यांचे टेक्स असतील. या सिनेमाच्या निमित्ताने तुमचे गिव्ह अँड टेक्स कसे होते, बिहाइंड the scenes काय काय नेमक्या गोष्टी घडत होत्या, Sikkim मध्ये काही घटना आम्हाला जाणून घ्यायला आवडतील, नेमकं काय घडत होतं?
<chuckles> काही नाही, वेदर मुळे इतके प्रॉब्लेम्स येत होते ना की आमचा लाईट इतका जायचा की आम्ही म्हणजे हे या तिघांचं जे आपले मोठे लोक आहेत त्यांचा एक सीन होता आणि मला आठवतं आम्ही प्लॅन केलेला आणि मला असं वाटलेलं की 3-3.5 तासात हा सीन उडेल, काही फार मोठा सीन नव्हता तो. आणि आम्ही सकाळी 7 वाजता पोचलो लोकेशनला, आम्ही दुपार 3 पर्यंत तिकडेच होतो, कारण इतकं चेंज होत होतं की आम्ही सगळे शेवटी इतके कंटाळलो. आणि मी म्हटलं की आता लाईट कंटिन्युटी असते ना ती, आपण असं पण नाही की खाली जाऊन चीट करा किंवा असं काही, त्यामुळे असे नाना तऱ्हेचे प्रॉब्लेम होते. आणि पण आमच्या ना सगळ्यांमध्ये एक म्हणजे इव्हन सक्षम मी त्याला मी ॲक्च्युली तो मी त्याला सांगत होतो की तो त्याचा ब्रेक असेल फॉर एक्झाम्पल या सीनमध्ये तो नाही तर तो बसलेला असायचा, तर तो स्वतःहून बिचारा माझ्याकडे यायचा आणि मला सांगायचा की स्नेह मी तुला काय मदत करू का, कारण तिकडे तशी आपल्या इकडे जसं शूटिंग इन्फ्रास्ट्रक्चर असं तसं तिकडे नाही आहे ना. सो सक्षम असेल किंवा आपली जी टेक्निकल टीम असेल, म्हणजे असं नाही की मी आता DOP department आहे तर मी लाईटचं काही नाही करणार किंवा लाईट डिपार्टमेंट आहे तर मी अजून साऊंडचं काही नाही करणार. सगळे आम्ही ॲज अ टीम होतो आणि आम्ही जे समोर दिसेल ते आम्ही काम करत होतो.
बरोबर. पुढे तुमची ऑनस्क्रीन केमिस्ट्री कशी होती, कुठले कुठले असे सीन्स होते जे खूप तुमच्या मनावरती खास करून कोरले गेलेले आहेत? तिघांकडून मला एक गोष्ट जाणून घ्यायची होती.
काही नाही, आमची केमिस्ट्री ना ते ओव्हर the time वाढत गेली. म्हणजे आम्ही पहिल्यांदाच भेटलो तिघं या फिल्मच्या ह्याच्यानी.
करेक्ट.
सो आम्ही पहिले सगळ्यात चांगली गोष्ट काय झाली, आम्ही वर्कशॉपमध्ये खूप वेळ आम्ही स्पेंड केला एकमेकांबरोबर, तर तिकडेच आम्ही तिघं मित्र झालो. तिकडेच आम्हाला तिघांना एक कुठेतरी जाणवलं की हा हे क्लिक होणार आहे पुढे जाऊन. आणि मग शूटिंग लोकेशनवर गेल्यानंतर काय, मग आम्ही धमालच केली. आता कुठले सीन आहेत ते मी सांगणार नाही, ते त्याच्यासाठी तुला फिल्म बघावी लागेल.
नाही, मला ते म्हणजे असे कित्येकदा असं झालेलं आहे की आमचं पॅकअप झालं आणि आमचे बाईक्सवरचे शॉट असायचे, तर मग आम्ही म्हणायचो कुठे आता ते परत गाडीत जाऊन बसा इनोवामध्ये आणि मग कुठे, मग आम्ही तिघं जसे कट झालं आम्ही कट ऐकायचो आणि तशीच बाईक पुढे घेऊन जायचो आणि डायरेक्ट आम्ही तिघं बाईकवरनच आमच्या हॉटेल्सवरती गेलेलो आहे. आणि ते डिस्टन्सेस वर लॉंग, म्हणजे असं 15-20 किलोमीटर चालवत जायचं. आणि मग तेव्हा आम्ही मग एकमेकांशी असंच जाताना एकमेकांशी गप्पा मारायचो की आजच्या दिवसाचं काय कसं वाटलं, काय झालं, मग आमचे बाईकचे शॉट्स कसे होते, कसे घेतले, काय तिच्यात काय झालं, काय अजून काय करू शकतो, काही वेगळं दाखवू शकतो का. तर ते आम्ही असंच बाईक चालवता चालवता पण असेच गप्पा मारत आम्ही चालत आमच्या हॉटेलवर जायचो. सो ती पण मला एक खूप भारी गोष्ट वाटली की म्हणजे असं आमच्यापैकी असं कोणीच नव्हतं, म्हणजे आम्ही दोघं नव्हतो म्हणून ह्याला ऑप्शन नव्हता, ह्याला यायलाच लागायचं आमच्याबरोबर. पण हा पण कधी रडला नाही की मी आता जाऊन गाडीतच बसतो आणि गाडीतनच येतो, असं कधी झालं नाही. आम्ही म्हणलं बाईकवर जायचं तर हा यायचा विचार आमच्याबरोबर. <laughs> म्हणजे असं पण नाही की आम्ही याला बुली केलं, पण
<laughs>
नाही नाही, खरं तर स्नेहा आणि सक्षम दोघांनी माझी खूप हेल्प केली आहे. कारण की थोडं कॉन्शियस होतो मी अगोदर, पण सक्षमने इतकं काम केलं आणि म्हटलं डोंट वरी. आम्ही रात्री रिडिंग करायचो की नेक्स्ट डे हा सीन आहे, कारण की स्नेहा अजून बाकी स्केड्युलिंग मध्ये बिझी होता, तर मी याच्यासोबत बसून रिडिंग करायची की कसं करू, काय करायचं, मग हे ते, तर खूप सारे डिस्कशन आणि तिथूनच मग आमची केमिस्ट्री हळूहळू वाढत गेली. तर त्या पद्धतीने म्हणजे आणि ऑफ the camera पण खूप एन्जॉयमेंट केल्यामुळे.
हो, तुम्ही जेवढं सांगताय आम्ही एन्जॉय केलं. मला माहिती ती खरं तर परिस्थिती तशी नव्हती, कारण का एक वेदर अशी एक सिच्युएशन आलेली होती जेव्हा बरेच जण अडकलेले होते आणि हा किस्सा मी खरंच कुठेतरी आता रिसेंटली वाचलेला होता.
बरोबर.
म्हणून तोच मला जाणून घ्यायचंय की काय झालेलं होतं नेमकं त्या सिच्युएशनला. तुम्ही सगळे पुढे निघून गेला, मागे सगळे अडकले, मग ते मागचे कसे नक्की त्यांनी कशी वाट काढली?
मी आणि माझ्याबरोबर DOP होते. आमच्या दोघांच्याकडे आम्ही काय झालं, आम्ही शेवटचं सिक्वेन्स करत होतो आणि अचानक स्नोफॉल सुरू झाला, म्हणजे हिलस्टोन लिटरली पडायला सुरुवात झाली. त्यामुळे आम्ही सगळेच म्हणालो की पटपट निघूया इथून. त्यामुळे आमच्या दोन गाड्या पुढे गेल्या आणि आम्ही पुढे जाऊन अडकलो आणि आम्हाला माहितीच नाही की हे पाठी नाहीच आहेत. हे पाठी जिथे आम्ही बेस होता तिकडेच हे सगळे अडकलेले होते, 70-80 लोक. आणि काही कॉन्टॅक्ट होईना, काहीच नाही, बर्फ पडत होता, नेटवर्क नाही, काही नाही. त्यामुळे सगळेच खूप टेन्शनमध्ये होतो की आम्हाला माहितीच नव्हतं ना कुठल्या परिस्थितीत आहेत ते लोक. आणि बाबा, सक्षम हे सगळे एकत्र होते 70 लोकांना घेऊन, आणि मी माझ्या असिस्टंट बरोबर एक 7-8 लोक आम्ही वेगळे होतो. त्यामुळे त्यांना माहिती नाही की आमच्याबरोबर काय चाललंय आणि आम्हाला माहीत कळत नव्हतं की ते बाबा सुखरूप आहेत, काय झालंय, कुणाला काही झालं नाही ना, कारण तिकडे एकतर ऑक्सिजन पण नव्हता, आम्ही कुणीही खाल्लं नव्हतं कारण आम्हाला शूट करायचं होतं. तर आणि प्लस भिजलेलो पण होतो आम्ही मायनसमध्ये. <laughs> तर ती जी एक रात्र होती ती फारच भयानक रात्र होती. मला नाही वाटत की आमच्यापैकी कोणीच ती रात्र विसरू शकेल.
आणि या सगळ्यामध्ये स्वतःला म्हणजे चार्जअप ठेवण्यासाठी नक्की काय काय तुम्ही जेवणाचं सगळं जे स्केड्यूल असेल तिकडे काय अरेंजमेंट्स कशा होत्या?
काही नाही, मी बाबा आम्ही दोघांनी ठरवलं की आपण इथून, कारण काय ना तिकडे भाज्या सगळ्या मिळत नाहीत.
आपल्यासारख्या नाही.
हां, नाही इन जनरल पण भाज्या खूप कमी आहेत. त्यामुळे मी ठरवलं की इथून आम्ही केटरर घेऊन जाऊ, अख्खं सामान घेऊन जाऊ आणि आम्ही ते दर 15 दिवसांनी इथून आम्ही सामान मागवायचो Sikkim ला. तर ते अख्खं सामान, जे सगळ्या भाज्या किंवा जे काय व्हॉटएव्हर मसाले जे आपण खातो ते सगळं तिकडे यायचं आणि आमचा जो केटरर होता तो छान आम्हाला जेवण बनवून द्यायचा सेटवर.
प्रोडक्शन हाऊस आणि अर्थातच तुझी म्हणजे पहिली ही सगळी फिल्म आहे. ह्यापुढे अर्थातच एक तरुण प्रतिभावान दिग्दर्शक म्हणून आता तुझ्याकडून अपेक्षा वाढतील. ह्या पलीकडे आता काही नवीन कलाकृतीही डोक्यात घोळत असतील. वडिलांनी त्यांचे विचार तर सांगितलेले आहेत, त्यांना अनेक कलाकृती आता या माध्यमातून पोचवायच्या आहेत. तुझा नक्की काय मानस आहे?
माझा प्लॅन पुढचा, मी ऑलरेडी एक फिल्म लिहिली आहे, तर मी त्याच्यावरती काम चालू करीन. म्हणजे ही फिल्म झाली की त्याचा एक फायनल ड्राफ्ट.
संगीत कोण देत आहे?
<laughs>
संगीत कोण देत आहे?
एक आहेत खूप मोठे दिग्गज, त्यांचं नाव आहे अवधूत गुप्ते.
संगीत कॅमेरावर कबूल करून घेतलेलं बरं ना उद्या.
नाही पण ऑनेस्टली तेच आहेत. हा हो हो हो, तो कम्प्लीट वेगळा जॉनर आहे, कम्प्लीट वेगळी फिल्म आहे, ती हिंदी फिल्म
नक्कीच आम्हाला काहीतरी भव्य दिव्य पाहायला मिळणार आहे.
मलाही माहित नाही अजून.
आहे.
<laughs>
पण आता त्यांनी हो म्हणायला पाहिजे स्क्रिप्ट ऐकल्यानंतर, त्यांना आवडली पाहिजे.
नाही, पण मी माझं सजेशन आहे की पुढच्या जो पण चित्रपट असेल त्याच्यात जर का तू ऍक्टिंग करणार जर असेल तर करावीस, हा एक सल्ला.
वा,
तर ते डान्सेसचे Sequence 2-3 तरी ठेव स्वतः.
Thank you. <laughs> नक्की.
कारण मी ना याचा जेव्हा पिक्चर पहिला आधी सगळं गाण्याचं झालं वगैरे आणि ते हा ऍक्टिंग करणार होता हे मला माहीत होतं, पण मी बघितलेलं नव्हतं. आणि मी कसं विचारू, मी संगीतकार, त्यामुळे करून दाखवू कसं करायचं. <laughs> जेव्हा शूटिंग होऊन आला आणि काही त्याचे सीन्स ज्यावेळेला त्यांनी रफ एडिट दाखवलं, ऍक्टिंगनी मी इम्प्रेस झालोच, पण पहिलं गाणं ज्यावेळेला ते कमॉन let's dance त्यांनी पाठवलं, हा काय नाचलाय म्हणजे बघून मला, म्हणजे आता ते लोकांनी ऑलरेडी बघितलेलं आहे, पण तो जेवढा चांगला दिग्दर्शक किंवा ऍक्टर आहे त्याच्याहून मला भावलेला सगळ्यात जास्त तो नर्तक आहे. Good dancer, amazing dancer,
Thank you so much दादा, thank you so much.
Nice,
amazing.
आणि अर्थातच तुम्हा सगळ्यांनाच मी सदिच्छा व्यक्त करतो तुमच्या बंजारा या चित्रपटासाठी. सुपर डुपर हिट हा चित्रपट ठरू दे या जगभरामध्ये, अशी मी मनोकामना आजच व्यक्त करतो.
thank you.
पण जाता जाता अर्थातच अवधूत दादा मी तुला असंच सोडणार नाहीये.
हा
<laughs>
येस, या अर्थातच शोची जी सांगता आहे ती एका छानशा तुझ्या बहारदार पहाडीदार.
काय सांगताय? अरे अच्छा, वेगळंच.
<laughs>
अरे काय
आता पाचवं गाणं नवीन इन्व्हेंट करावं लागेल.
काय गाऊ सर, मी सांगतात आम्हाला काय.
कुठलंही सर.
नाही, ओम नमः शिवायचा बॅकग्राऊंड सांगू पण दे ना
ओम नमः शिवाय.
ओम
त्याच्याबद्दल.
हा, आता आम्हाला दादा सांगत होते ओम नमः शिवाय म्हणून एक गाणं आहे, म्हणजे बाकी सगळी गाणी आता आज आमचं Banjare title track by the way out होत आहे, सो ते तुम्ही बघालच आज जेव्हा आउट व्हिडिओ होईल. पण ओम नमः शिवाय म्हणून एक खूप सुंदर आणि खूप स्पेशल गाणं आहे बंजारा या फिल्ममधलं. त्याची मला दादा आत्ता आम्हाला ऑफ कॅमेरा एक स्टोरी सांगत होता की ते कसं घडलं. सो I think please लोकांना ते आवडेल जाणून घ्यायला की ती प्रोसेस काय असते ना, लोकांना माहिती नसतं.
<laughs>
लोकांना वाटतं हा एक आहे आणि गाणं आम्हाला आवडतात नाही आवडत, पण I think he might you know he'll tell you.
नाही, माझ्याकडे चालेल ना, ह्याच्यावर चालेल. नाही, ते कसं इतके दिवसात सांगितलं नाही माहीत नाही मला, पण <clears throat> मी फार डिव्होशनल गाणी केलेली नाही. मी पेट्रिऑटिक खूप केली आहेत आणि लव्ह सॉंग्स केली आहेत, हे सगळे दंगामस्ती मी करतो गाणी, पण देवाचं गाणं कधी केलेलं नाही आजपर्यंत. म्हणजे नाही असं नाही, केलंय पण फार कमी केलंय. तर ज्या वेळेला, आणि त्यातून शंकराचं तर नक्कीच नाही केलं. तर हे ज्या वेळेला मला गाणं यांनी आणून दिलं, म्हणजे गुरुंनी लिहिलं गाणं आणि त्याचे शब्द इतके अप्रतिम, परत कविता म्हणून की जिथे जिथे नसे कुणी तिथे तुझीच मोहिनी, जिथे जिथे नसे कुणी तिथे तुझीच मोहिनी, सदैव तारलेस तू हला हला सप्राशुनी, प्रयत्न थांबती जिथे सरे जिथे उपाय, दिशाहीनास त्या क्षणी नसे विकल्प रे तुझ्या शिवाय.
वा वा.
असं त्या चाली सकट त्यांनी त्याने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं लिहिलं. मग मी ते शब्द वाचत वाचत मला पहिल्यांदा डोळ्यात पाणी आलं. म्हणलं अरे कसं सुंदर लिहिलंय, कसं सुचलंय वगैरे. आता म्हणलं चाल द्यायची गुप्ते बसा, तर ते चाल काही कशी द्यायची असते माहीत नाही. <laughs> डिवोशनल म्हणजे कुठून टोक पकडावं सुचत नव्हतं. त्यावेळेला <clears throat> एक राग आहे शंकरा नावाचा, त्यामुळे शंकराचं पहिल्यांदाच गाणं करतोय आयुष्यामध्ये, शंकरा रागात करूया म्हणून मग मी तो राग बराच वेळा आळवत बसलो होतो. आणि माझी खरं टार्गेट होतं की मी, आणि तो राग कसं आहे कमी सूर आहेत, म्हणजे सा ग प नि सा नि प ग सा असा तो राग आहे, त्याच्या पलीकडे सूर पण नाही. मग ह्याच्यात कसं खेळणार अख्खं गाणं, म्हणून सुरू तर करू. म्हणून मग मी पहिली ओळ जी आहे आजही शंकरा रागामधलीच आहे त्या गाण्यामधली. मग नंतर मी इतर बाकी पण नोट्स आणत गेलो, बाकी सूरही त्यामध्ये आणत गेलो. मग ते आता काय तो प्युअर शंकरा रागामधलं गाणं नाही आहे ते, पण मी पहिल्यांदाच शंकरावरचं केलेलं गाणं म्हणून मी त्याला शंकरा रागामध्ये करायचा प्रयत्न केला. असं मी त्याला सांगत होतो. ना ना नि द र र र र, जिथे जिथे नसे कुणी तिथे तुझीच मोहिनी, सदैव तारलेस तू हलाहलास प्राशुनी, प्रयत्न थांबती जिथे सरे जिथे उपाय, दिशाहीनास त्या क्षणी नसे विकल्प रे तुझ्या शिवाय. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
Har Har Mahadev.
Mahadev.
Nice.
Thank you.
Thank you.
Thank you.